लोकसभेसाठी महाविकास आघाडीचं जागा वाटप आज ठरणार का याकडेही सगळ्यांचं लक्ष आहे. कारण आज दिल्लीमध्ये महाविकास आघाडीनं राज्यातल्या जागा वाटपासंदर्भात बैठक बोलावली. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मुकुल वासनिक यांच्या दिल्लीतल्या घरी ही बैठक आयोजित करण्यात आली. ठाकरे गटाकडून Sanjay Raut तर शरद पवार गटाकडून जितेंद्र आव्हाड बैठकीसाठी उपस्थित राहतील. तर काँग्रेसकडून प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, बाळासाहेब थोरात आणि अशोक चव्हाण बैठकीत सहभागी होतील. राज्यात लोकसभेच्या 48 जागा आहेत, तेव्हा आजच्या बैठकीत महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरणार का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
महाराष्ट्रातलं तीन पक्षाचं जे जागा वाटप आहे त्याचा अंतिम साधारण एक मसुदा तयार व्हावा आणि जागा वाटपाच्या कामाला गती मिळावी यासाठी आज दिल्लीमध्ये एक बैठक आहे.